काळभैरवनाथ देवस्थान श्री क्षेत्र आगडगाव या ठिकाणी नवीन marathi वर्षाच्या पाडव्याच्या निमित्ताने एक मेनूमध्ये थोडासा बदल आणि नवीन वर्षाची सुरुवात नवीन पद्धतीने व्हावी या उद्देशाने एका भक्ताने अशी या ठिकाणी विनंती केली की मला पाडव्याच्या दिवशी सर्व भक्तांना आंब्याचा रसच घालायचा आणि मग त्यासाठी हे आंबे किती महाग असतील याची तुम्ही चिंता करू नका. आणि मग काळभैरवनाथ पुढे सरसावले. सरसावल्यानंतर या ठिकाणी अन्नदान सर्वश्रेष्ठ दान हे तर काळभैरवनाथ देवस्थानचं एकदम ब्रीद आहे आणि या ब्रीदच्या पद्धतीने आपणही अन्नदानाची सेवा अखंडपणे चालू करतो. या ठिकाणी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सकाळी नाश्ता, दुपारी बारा ते तीन जेवण आणि परत संध्याकाळी सात ते नऊ कीर्तनानंतर नऊ ते दहा जेवण. अन्नदान या ठिकाणी दर रविवारी तीन वेळेला असतं. तीन वेळेच्या अन्नदानामध्ये सर्व भाविक येऊन एकदम तृप्त होतात, म्हणून सर्व भाविकांना या ठिकाणी तृप्ततेचा आणखी या ठिकाणी आणखी त्यांच्यामध्ये आनंद निर्माण व्हावा आणि म्हणून या ठिकाणी आज आमरसाचं जेवण ठेवलं. आमरसाचा महाप्रसाद हा देत असताना या ठिकाणी अहिल्यानगरला आपण मार्केटला चौकशी केली, त्या ठिकाणी एकाच वेळेस आपल्याला जितके आंबे लागतात तेवढे भेटले नाही. मग आपण पुणे या ठिकाणी चौकशी केली तर आपल्याला एका वेळेस दीड हजार किलो आंबे या ठिकाणी आपण आणले आणि जवळजवळ नऊ ते दहा हजार भाविक या रसाचा आमरसाचा स्वाद घेतील, लाभ घेतील या उद्देशाने असा आमरस या ठिकाणी तयार केला आणि तो सकाळी नाश्ता होता त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी आमरस दिला गेला. आता बारा ते चार यावेळेस सुद्धा आमरस दिला जाईल आणि नंतर आपल्याला संध्याकाळी नऊ ते दहा या ठिकाणी महाप्रसाद आहे त्यावेळेस सुद्धा आमरस दिला जाईल. तर अशा पद्धतीने जे सकाळी होते दोन पातेले संपले, आता पाच ते सहा पातेले या ठिकाणी मोठे मोठे आमरस केलेला आहे ते या ठिकाणी संपतील आणि संध्याकाळसाठी खास दोन पातेले पुन्हा आंबे ठेवलेले आहेत. या पद्धतीने असं आमरसाचं आमरसाची मेजवानी ही एक या कालभैरवनाथाला या ठिकाणी वरदान ठरेल त्या अन्नदात्याला की या पद्धतीने ही मेजवानी या ठिकाणी ठरलेली आहे. आणि काळभैरवनाथ नेहमी सतर्क आहे की अन्नदान सर्वश्रेष्ठ दान युक्तीप्रमाणे ही जगामध्ये अन्नदान संकल्पना ही किती महत्वाची आहे ही काळभैरवनाथ देवस्थानाकडून आपण ऐकलेली असेल, म्हणून आपण आजही आलेले आहात. आणखी या कोणत्याही रविवारी आले तर आपल्याला अन्नदान या ठिकाणी मिळेल. सर्वांना विनंती आहे आपण अन्नदान सर्वश्रेष्ठ दान या उक्तीप्रमाणे अन्नदानामध्ये सहभागी व्हा. आपण आमच्या या ठिकाणी आलात, आम्ही आपली सेवेसाठी तत्पर तत्पर आहोत किंवा त्या ठिकाणी सावध आहोत. सर्वांना विनंती आहे, आपण या आणि या ठिकाणी महाप्रसाद घ्या. या ठिकाणी दीड हजार किलो आंबे या ठिकाणी आणण्यात आले, त्यामध्ये सहाशे लिटर दूध आणि चाळीस हजार रुपये किमतीचा या ठिकाणी जवळजवळ केशर त्यामध्ये मिक्स केला. त्याचबरोबर त्याला गोडी लागावी म्हणून तीन क्विंटल साखर अशा एकत्रित पद्धतीने हा या ठिकाणचा आमरसाचा पदार्थ बनवलेला आहे. एकदम मस्त, सुंदर आणि झकास झालेला आहे. सर्वांनी या ठिकाणी आस्वाद घ्यावा.